पुण्यात गाड्यांच्या काचा फोडण्याचं सत्र सुरूच. अज्ञातांनी 17 ते 18 वाहनांच्या काचा फोडल्या. विरोधकांकडून आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर, मंत्री गडकरी यांचा गौप्यस्फोट. जमिनीवरचा विकास कुठे आहे? महायुती सरकारचा विकास केवळ कागदावरच, रस्त्यावर चिखल आणि मलिदा पोटात, रोहित पवारांची गिरीश महाजनांवर टीका. धनगर समाजाची रविवारी मुंबईत बैठक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबरोबर बैठक, धनगर आरक्षणासंदर्भात चर्चा. देशातील पहिली वंदे भारत मेट्रो सोमवारी धावणार. अहमदाबाद भुज दरम्यान 110 किलोमीटरच्या वेगानं धावणार. पंतप्रधान मोदी सोमवारी दाखवणार हिरवा झेंडा. हार्बर आणि मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेवर रविवारी कोणताही ब्लॉक नाही. हार्बरवरील प्रवाशांना मध्य पश्चिम रेल्वे मार्गावरून प्रवासाची परवानगी.